नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. आजच्या भागात आपण बघणार आहोत अर्णव आणि अक्षताचं बोलणं. तुम्हाला काय वाटतं नेमकं ते काय बोलतील, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सुरुवात करूया आजच्या भागाला. अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. ऐकूया भाग 6वा. अक्षता अर्णवला त्यांच्या बागेत घेऊन गेली. अक्षता थोडी शांत होती, विचार करत बसली होती. थोडं टेन्शन, कसं विचारायचं काय बोलायचं याची जुळवाजुळव सुरू होती. अर्णव शांतपणे तिचे हावभाव बघत असतो. तिच्या मनात काय सुरू आहे याची थोडीफार त्याला कल्पना आलेली असते. 2-3 मिनिटं तशीच जातात. शेवटी अर्णवच बोलायला सुरुवात करतो. अक्षता, अगं किती गोंधळतेस, मी तुला खाणार नाही आणि तुला जे विचारायचं आहे ते स्पष्टपणे बोल. तुझ्या शंका मनात नको ठेवूस. मी तुझ्यासाठी आलेलं स्थळ जरी असलो तरी मित्र म्हणून बोल. ओके अर्णव. मधुरा मावशी म्हणजेच मीनाक्षी गोरे तुझी कोण लागते? ती माझ्या आत्याची जाऊ. राजश्रीची आई की विश्वासदादाची आई? राजश्रीची आई. तरीच राजश्रीची आई माझी खूप चौकशी करत होती. मधुरा मावशीच्या 25व्या ॲनिव्हर्सरीला तू नव्हतास का तेव्हा? मी होतो. त्याचवेळी तू मला आवडली होतीस. मनालीच्या हातावर मेहंदी काढत होतीस, मग राजश्रीसोबत रांगोळी काढत बसलीस. त्या दिवशी नुसती कामात होतीस, सगळी कामं करत होतीस. सजावट, रांगोळी, वाढणे, शिवाय कार्यक्रमाचं निवेदन. यात आजूबाजूला कोण आहे याकडे लक्ष तरी दिलत का? विश्वासचे मित्र तुझ्याशी बोलायला प्रयत्न करत होते. विश्वास सोडून एकालाही भाव दिला नाहीस. बापरे, इतकं लक्षात आहे? मला तू आलेला आठवत सुद्धा नाही. राजश्रीने ओळख पण करून दिली नाही. ए, राजश्री ओळख करून देता देता 2 वेळा गायब झालीस, आठव. हां, तुझी ओळख करून देणार होती का ती? हो, माझीच. त्या दिवशी पण छान दिसत होतीस. Thank you. आणि त्या दिवशी पण म्हणजे? त्या दिवशी आणि आज पण नॅचरल ब्युटी. मला मुली पाहायच्या कार्यक्रमाचा कंटाळा आला म्हणून मी आईला सांगितलं. अचानक जाऊन मी मुलगी पाहायचं ठरवलं. त्यामुळे तुझं तू नैसर्गिक सौंदर्य कसं आहे ते कळलं. मेकअपशिवाय तू चांगली दिसतेस. त्या दिवशीसुद्धा तू अशीच होतीस. पुरे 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 पुरे, किती कौतुक करणार. मला मेकअप करायला तसा आवडत नाही. आणि माझी सगळी माहिती विराजदादाने दिली की ताईने?
अजूनही विराज दादाच? हो, त्याला त्याच्या आईबाबांना काही प्रॉब्लेम नाही म्हणून दादा म्हणते. आधीपासूनच सवय होती. विराजने नाही दिली माहिती. मी क्लासेस घेतो, 50-60 मुलं मुली शिकायला येतात, त्यामुळे थोडंफार तरी ओळखता येतं. अर्णव, मला ना थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. अक्षता, कुठलीही शंका मनात न ठेवता बोल. आपल्या दोघांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. आधीच बोललो तसं ॲज अ फ्रेंड बोल, दडपण नको ठेवूस. कसं बोलू, काय वाटेल, मन मोकळेपणाने बोल. अर्णव, हे बघ, मी CS करते, कंपनी सेक्रेटरी, एक्झिक्युटिव्हला आहे. त्याचे 2 ग्रुप्स आहेत. फर्स्ट ग्रुप क्लिअर झाला आहे, सेकंड ग्रुपची तयारी सुरू आहे. डिसेंबरमध्ये एक्झाम आहे. हां, मी सेकंड ग्रुपचा सेकंड अटेम्प्ट देणार आहे आणि आता त्याचा रिझल्ट आल्यानंतरचं पुढचं फायनल 2 ग्रुप्स, मग आर्टिकलशिप. CS माझं स्वप्न आहे, माझं ध्येय आहे. अभ्यास खूप आहे. लग्नानंतर. अक्षता, लग्नानंतर काय? लग्नानंतर घर आणि अभ्यास दोन्ही सांभाळायला जमेल ना? आधीची गोष्ट वेगळी होती, अभ्यास एके अभ्यास होता. तुमच्या आईबाबांना चालेल का? फर्स्ट अटेम्प्टला क्लिअर होणारे थोडेच असतात. आधी शिकवतो म्हणतात आणि लग्न झाल्यावर शिक्षण थांबवतात. तसं तर होणार नाही ना? माझी फर्म सुरू करायची आहे मला, ती सुरू करू देणार का? शिवाय जर मला अजून शिक्षण घ्यावंसं वाटलं तर? अक्षता, तुला जेवढं शिकायचंय तेवढं शिक. स्वतःच्या पायावर उभी राहा. कोणीही काहीही बोलणार नाही. तुझ्या योग्य त्या निर्णयात मी तुला कायम साथ देईन. संसार आणि करिअर त्यात तुला माझी सोबत कायमच असेल. तुझं ठीक आहे अर्णव, पण तुझे आई-बाबा या सगळ्याला तयार होतील का? मी घरात असले तरी अभ्यास सुरू असणार. आईला चालेल का तुझ्या? नोकरी केलेली चालणार आहे का? स्वयंपाक थोडा थोडाच येतो, सजावट वगैरे जास्त येत नाही. त्यांच्याकडून त्यांच्या सुनेच्या काही अपेक्षा असतील ना? अक्षता, हो हो हो, जरा तुझ्या गाडीला ब्रेक दे. मी तुझी आणि आईची भेट घालून देईन. मला जसं विचारलं तसं तिच्याशी बोलून घे. बाबांसोबत पण बोल. तसंही मी माझ्या निर्णयावर ठाम आहे आणि असतोच. सगळा नीट विचार करून तुझा निर्णय घे, कसलीही घाई नाही.
बाकी कंपनी कधी सोडताय? लग्नाची अट होती ना? अर्णव अक्षताकडे आ वासून पाहत होता. त्याला त्याचे क्लासेस मोठे करायचे होते. नोकरीमुळे फोकस होत नव्हता. तिच्या या प्रश्नावर त्याला काय बोलावं तेच समजत नव्हतं. तो फक्त अक्षताकडे बघत होता. हिला कसं समजलं याचा विचार करत बसला होता. तेव्हा अक्षताने टिचकी वाजवून त्याला भानावर आणलं. मला सगळं माहिती आहे अर्णव. त्या दिवशी विराजदादाचं आणि तुझं बोलणं मी ऐकलं होतं. मी रांगोळी काढत होते, कानावर बोलणं पडलं. बाहेर येऊन फोनवर बोलत होता. माझं सगळीकडे लक्ष होतं. कोण काय करतं, कसं चोरून बघतंय. मम्मी, मी कुठे तुला चोरून बघत होतो? अर्णव अक्षताचं बोलणं मध्येच तोडत पटकन बोलला. त्यावर अक्षता हसत म्हणाली, <laughs> चोराच्या मनात चांदणं. विश्वासदादाच्या मित्राला झापताना तू ऐकलं होतंस आणि मग राजश्रीशी बोलत बसलास. त्यानंतर माझ्याकडे साधं बघितलं पण नव्हतंस. तू ना अशक्य आहेस. सरळ सरळ इग्नोर करत होतीस, पण मी ही माहिती एकदम करेक्ट मिळाली तुला. होय, इग्नोर करत नव्हते, पण या सगळ्यात मला पडायचं नव्हतं. अभ्यास सगळ्यात महत्त्वाचा, त्यामुळे फोकस राहायचं. माझा विषय राहू दे आता, तुझं सांगतो. तू विचारलंस तसंच माझे क्लास मला मोठे करायचे आहेत. त्यासाठी मला नोकरी सोडायला पाहिजे, कारण दोन्हीकडे पुरेपूर लक्ष देता येत नाही. पण आईने अट घातली, लग्न होऊ दे मग तू नोकरी सोड. पण असं का? यासाठी लग्न करतोस तू? नाही, हे सांगून 2 वर्ष झालेत. इतक्यात नोकरी सोडणार नाहीये, अजून वर्षभर तरी नाही. क्लाससाठी ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या करायची तयारी सुरू आहे. फक्त अट म्हणून लग्न कसं असेल? माझ्याही काही अपेक्षा आहेत, त्या समजून घेणारी, माझ्या स्वप्नात मला साथ देणारी मुलगी जीवनसाथी असावी. माझे क्लासेस तर सुरूच आहेत, पण मला नोकरीमध्ये समाधान जास्त मिळत नाही, आनंद होत नाही. पण 6-7 महिन्यात नोकरी नक्की सोडणार. तुझ्यासोबत बोलून असं वाटत आहे की तुला नोकरी करणाराच नवरा पाहिजे अशी काही अट नाही. माणसाने आपल्या आवडीचे आणि झेपणारे काम करावे असे मला वाटते. त्या ज्यातून काम करण्याची इच्छाच निर्माण झाली पाहिजे. पैसा हा महत्त्वाचा आहे, पण त्यापेक्षा मानसिक समाधान, आनंद, सुखदुःखसुद्धा महत्त्वाचे आहेत. करायचं म्हणून काम केलं तर आनंद अजिबात मिळत नाही. पैशाने भौतिक सुख विकत घेता येतात, पण मानसिक सुख तर कधीच विकत घेता येऊ शकत नाही. मन आनंदी असेल तर शरीर आनंदी. सतत रागराग, चिडचिड वाढली की शरीराच्या तक्रारी वाढतात. लोकांना काय वाटेल यापेक्षा मला काय करायचंय, मला किती आनंद मिळणार आहे, मला ते करायला जमणार आहे का, या सगळ्याचा विचार केला पाहिजे.
अगदी थोडंफार विचार जुळत आहेत तुझे आणि माझे. तू घाईत निर्णय घेऊ नकोस. बराच वेळ झाला, अंधार पण झाला. आपण आता घरात जाऊया. आईबाबांशी बोलून पुढचं ठरवूया. माझी मतं तुम्ही आधी तुमच्या घरी सांगा, त्यांना पटत असेल तरच त्यांची भेट घेऊया. मी डायरेक्ट त्यांना असं सांगणं बरोबर दिसणार नाही ना. चालेल, आईबाबांना तुझं पटलं तर मी त्यांना घेऊन येईन किंवा तुम्ही या. ती भेट कुठे मोठे ठरवतील. शिक्षणाला शक्यतो विरोध होणार नाही. अन्वीही शिकत आहेच, तशी ती तुझ्यापेक्षा 2 वर्षांनी मोठी आहे आणि मला तू आवडली आहेस. माझ्यासाठी तरी ते तयार होतील असं वाटत आहे. 2-3 वेळा भेटून आज पहिल्यांदा बोलून मी लगेच आवडले. अभ्यासात थोडीफार हुशार आणि दिसायला राजकुमारी नसताना कशी काय आवडले? अक्षता मनात विचार करू लागली. बाबांशी बोलायला पाहिजे आणि याची माहिती काढायला लागणार. याच्यासाठी आईबाबा तयार झाले, पण मी त्यांना अभ्यास करताना शिकताना मनातून आवडत नसेल तर ते जुळवून घेतील का? त्यांच्या मनाविरुद्ध असेल तर? असा विचार करत अक्षता करत जात असते. तिची तंद्री अर्णव मोडतो. अक्षू, जायचंय ना घरात की असंच बसायचंय झोपाळ्यावर? हे अर्णव विचारतो, पण ते अक्षताच्या कानातच शिरत नाही. शेवटी अर्णव टिचकी वाजवून जागा करतो. सॉरी, काही म्हणालास का तू? अक्षता, घरात जाऊया ना? हो हो, चल ना. अक्षता आणि अर्णव बागेतील झोपाळ्यावरून उठतात आणि घरात जातात. अक्षताच्या सवयींची वाट असते, त्यामुळे ती अगदी बिनधास्त चालत असते. पण अर्णवला याची अजिबात सवय नाही. बिचारा शहरात राहणारा, पायवाटेवरून चालताना पाय घसरतो, पडणार इतक्यात अक्षता कशीबशी त्याला सावरते. अक्षताने पहिल्यांदा त्याला स्पर्श केलेला असतो. तो सावरतो तशी ती पटकन त्याच्या बाजूला होते आणि घराच्या दिशेने चालू लागते. काय वाटलं तुम्हाला अक्षता आणि अर्णवचं बोलणं ऐकून? नक्की कमेंटमध्ये सांगा. किती स्पष्ट बोलली ती दोघंजणं. आणि असंच असलं पाहिजे. आपले विचार, आपल्या मनातल्या इच्छा ह्या आपल्या जोडीदाराशी म्हणजे होणाऱ्या जोडीदाराशी आपण बोलल्या पाहिजेत. मनमोकळेपणाने बोललं पाहिजे, तरच नात्याचा पाया भक्कम होतो. आणि ज्या नात्याचा पाया भक्कम ते नातं अधिक टिकतं किंवा अधिक खुलतं. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.